रामकृष्ण हरी माऊली. पंढरपूर ही विठुरायाची नगरी म्हणून जगप्रसिद्ध असं स्थान आहे. विठू माऊलीचं दर्शन अख्ख्या जगामध्ये जर कुठं भेटेल तर ते पंढरपूरमध्ये. संपूर्ण वारकरी संप्रदायाचं माहेरघर म्हणजेच पंढरपूर. तर हे नेमकं पंढरपूर कुठे आहे किंवा पंढरपूरमध्ये नेमकी कोणकोणती मंदिरे आहेत किंवा पंढरपूरचा इतिहास काय याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पंढरपूर हे श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेचं पवित्र असं स्थान आहे. पंढरपूर ही भारताची दक्षिण काशी म्हणून महाराष्ट्राचं कुलदैवत जे पांडुरंग किंवा मग विठ्ठल किंवा रखुमाई यांचं क्षेत्र किंवा मग एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि हे अवघं सोलापूरपासून 72 किलोमीटर अंतरावरती आहे. श्री विठ्ठल मंदिराचा जो प्राचीन इतिहास आहे हा 1195 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. शहरात इतर हिंदू देवतांची मंदिरे व अनेक संतांचे मठ या ठिकाणी आहेत. पंढरपूर शहर हे चंद्रभागा नदीच्या म्हणजेच भीमा नदीच्या काठावरती वसलेलं आहे. भीमा नदी ही चंद्रभागा म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. तर पंढरपूरपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती भीमा नदी ही 5 वेळा चंद्रकोर पद्धतीने वाहते, म्हणूनच याला चंद्रभागा म्हणून ओळखलं जातं आणि ते फक्त पंढरपूर इथपर्यंतच चंद्रभागा म्हणून ओळखलं जातं, बाकीच्या ठिकाणी ती भीमा नदी म्हणूनच वाहते. पंढरपूरमध्ये आषाढी व कार्तिकी एकादशीच्या व्यतिरिक्त पंढरपुरात 12 महिने नेहमीच महाराष्ट्रातील किंवा मग बाजूच्या राज्यातून असंख्य संख्येने विठुरायाचे भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. पंढरपूरमध्ये आषाढी आणि कार्तिकी वारी हा सगळ्यात मोठा नयनरम्य सोहळा असतो. राज्यातून अनेक ठिकाणून संतांच्या पालख्या निघून आषाढी वारीला त्या पंढरपूरमध्ये पोहोचतात. त्यामध्ये विठ्ठल मंदिरात काकड आरती, महापूजा, महानैवेद्य, पोशाख, धूप आरती, पूजा आरती, शेज आरती अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. तर पंढरपूरमध्ये सगळ्यात प्रसिद्ध असं क्षेत्र म्हणजेच विठ्ठल आणि रखुमाई मातेचं मंदिर. तर त्या मंदिरासोबत पंढरपूरमध्ये पाहण्यासारखी आणखीन कोणकोणती मंदिरे आहेत किंवा वेगवेगळी धर्मशाळा, मठ हे कोणकोणते आहेत याविषयीची माहिती आपण घेणार आहोत. विठुमाऊलीच्या मंदिराशिवाय मंदिरामध्ये सगळ्यात अगोदर लागते ती पश्चिम दरवाजातून आपण बाहेर पडल्यानंतर सगळ्यात अगोदर लागते ती Namdev payri. ही संत नामदेव महाराजांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेली आहे.
त्याचसोबत गणेश मंदिर, दत्त मंदिर, गरुड मंदिर, मारुती मंदिर, चौरंगी देवी मंदिर, गरुड खांब, नरसिंह मंदिर, एकमुखी दत्तात्रय मंदिर, रामलिंगेश्वर मंदिर, कालभैरव मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर, सत्यभामा मंदिर, राधिका मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, व्यंकटेश्वर मंदिर, कान्होपात्रा मंदिर, अंबाबाई मंदिर, शनिदेव मंदिर, नागनाथ मंदिर, गुप्तलिंग मंदिर आणि खंडोबा मंदिर. तर विठुरायाच्या दर्शनाचा आपण सर्वांनीच लाभ घेतलेला असेल, पण त्या मंदिरासोबतच ही संपूर्ण देवी देवतांची मंदिरे पंढरपूरमध्ये आहेत. तर श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मुख्य मंदिराव्यतिरिक्त इतर प्रमुख मंदिरे कोणकोणती आहेत आणि ती कोणत्या ठिकाणी आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पद्मावती मंदिर हे मंदिर रेल्वे स्थानक रोडवरती आहे. लखुबाई किंवा मग रुक्मिणी माता मंदिर चिंचबाग या ठिकाणी हे लखुबाईचं मंदिर आहे. तर जी आषाढी वारी जाते किंवा मग पालखी सोहळा जातो, हा संपूर्ण पंढरपूरमध्ये गेल्यानंतर लखुबाईचं दर्शन घेतल्यानंतरच वारीची सांगता होते असा सुद्धा याचा इतिहास आहे. त्याचसोबत अंबाबाई मंदिर हे मंदिर दगडीपूल सोलापूर रोडवरती आहे. गोपाळपूर हे पंढरपूरपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर गोपाळपूर सुद्धा हे मंदिर आहे आणि या ठिकाणी सुद्धा जाऊन गोपाळकाला घेतल्याशिवाय जी आषाढी वारी असते ती पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. विष्णुपद मंदिर हे सुद्धा 2 किलोमीटर अंतरावरती आहे. पुंडलिक मंदिर हे मंदिर चंद्रभागा नदी काठावरती आहे. नामदेव मंदिर हे प्रदक्षिणा मार्गावरती बांधलेलं मंदिर आहे. ज्ञानेश्वर मंदिर हे मंदिर नाथ चौक या ठिकाणी आहे. तुकाराम मंदिर हे प्रदक्षिणा मार्गावरती आहे. काळा मारुती मंदिर हे सुद्धा प्रदक्षिणा मार्गावरतीच आहे. तांबडा मारुती मंदिर हे सुद्धा प्रदक्षिणा मार्गावरतीच आहे. व्यास नारायण मंदिर हे सोलापूर रोडवरती बांधलेलं आहे. यमाई तुकाई मंदिर हे सांगोला रोडवरती बांधलेलं आहे. गजानन महाराज मंदिर हे शिवाजी चौक या ठिकाणी बांधलेलं मंदिर आहे. ताकपिट्या विठोबा हे मंडईजवळती बांधलेलं मंदिर आहे. रामबाग हा सोलापूर रोडवरती बांधलेलं मंदिर आहे. लक्ष्मणबाग हा रेल्वे स्थानक रोडवरती बांधलेला आहे. तर आता आपण पाहूयात की पंढरपूरमधील इतर महत्त्वाची ठिकाणे कोणकोणती आहेत.
संत kaikadi math हे शहराच्या उत्तरेस आहे. सर्व देवी देवतांचे संतांचे दर्शन घडविणारे एकमेव सुंदर स्थळ म्हणजेच कैकाडी महाराजांचा मठ. पूर्ण परिसर पाहण्यासाठी कमीत कमी 2 तासाचा अवधी लागतो किंवा त्यापेक्षा सुद्धा जास्त लागू शकतो. तर या मंदिरामध्ये किंवा या मठामध्ये संपूर्ण देवी देवतांचं दर्शन एकाच ठिकाणी घडविण्यात आलेलं आहे. त्याचसोबत संत तनपुरे महाराज मठ हे सुद्धा अगदी पाहण्यासारखं स्थळ आहे. त्याचसोबत गुजराती देवस्थान हे भीमा नदीच्या पलीकडे वसलेलं आहे. भक्तांना श्रीनाथजींचे दर्शन घेण्यासाठी नदी पार करून पुढे जावे लागते. म्हणजेच नदी पार करून दुसऱ्या बाजूस गेल्यानंतर गुजराती देवस्थान हे मंदिर लागते. पंढरपूरमधील मुख्य सण किंवा उत्सव कोणकोणते आहेत आता आपण हे पाहणार आहोत. पंढरपुरात बुधवार हा आठवड्याचा अतिशय पवित्र वार मानला जातो. एकादशी तिथी ही सुद्धा अतिशय पवित्र मानली जाते. आषाढी एकादशी वारी, कार्तिकी एकादशी वारी, माघी एकादशी वारी किंवा चैत्र एकादशी वारी हे सगळ्यात महत्त्वाचे वारी उत्सव आहेत. या चारीपैकी आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी जवळपास तब्बल 8 ते 10 लाखांच्या वरती वारकरी जनसमुदाय या पंढरपूरला भेट देतात आणि हा अनुपम नयनरम्य सोहळा या ठिकाणी साजरा होतो. या चार वारी व्यतिरिक्त गुढीपाडवा, रामनवमी, दसरा, दिवाळी हे सण मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. पावसाळा सुरू झाल्यानंतर आषाढ महिन्यात आषाढी एकादशीला सगळ्यात मोठा उत्सव पंढरपूरमध्ये असतो. सर्व शेतकरी शेतीतील पावसाळ्याच्या पूर्वीचे मशागत आणि पेरणीचे कामे संपवून आषाढी वारीमध्ये सामील होतात. विविध राज्यातून विविध ठिकाणाहून संतांच्या पालख्या पंढरपूरकडे प्रस्थान करतात आणि या पालख्या पायी प्रवास करून आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये पोहोचतात. श्री विठ्ठल आणि रुक्मिणीचे दर्शन घेऊन त्या माघारी फिरतात. महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, गुजरात, राजस्थान, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या अनेक राज्यातून वारकरी खूप मोठ्या संख्येने वारीमध्ये सामील होतात. आळंदीहून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पालखीसोबत जवळपास 2 ते 3 लाख वारकरी दिंडीतून पंढरपूरकडे प्रस्थान करतात आणि वेळाबरोबरच प्रत्येक गावागावी ही संख्या वाढत जाते. तर इतर विविध ठिकाणच्या पालख्यांसोबत जवळपास 8 ते 10 लाख वारकरी ह्या एकादशीच्या वारीमध्ये सामील होतात.
आता आपण पाहूयात की मुख्य मंदिर हे कशा पद्धतीचं आहे. विठ्ठल मंदिर हे पंढरपूर शहराच्या अगदी मध्यवर्ती भागात वसलेलं आहे. मंदिराला एकूण 8 प्रवेशद्वार आहेत. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वेकडील महाद्वार म्हणजेच नामदेव महाराज पायरी हे आहे. Namdev payri प्रसिद्ध संत नामदेव यांचे पार्थिव शरीर त्यांच्या इच्छेप्रमाणेच तिथे समाधिस्थ केलेलं आहे. Namdev पायरीतून मंदिरात प्रवेश केल्यानंतर 3 लहान कप्प्यामध्ये मुक्ती मंडप लागतो. मुक्ती मंडपातून गेल्यानंतर 120 बाय 60 परिमाणाचे विठ्ठलाचे अगदी भव्य असे सभामंडप लागते. तेथून पुढे गेल्यानंतर आपण 16 खांबामध्ये प्रवेश करतो, म्हणजे 16 खांबाच्या आधारावरती हे दगडी मंडप उभारले गेलेले आहे आणि याला 16 खांब असे नाव पडलेले आहे. म्हणजे 16 खांबांनी हे दगडी मंदिर अत्यंत प्रशस्त असे बांधलेले आहे. या 16 खांबापैकी एका खांबाला सोने व चांदीच्या पत्र्यांनी मढविलेले आहे व हे खांब गरुड खांब म्हणून प्रसिद्ध आहे. 16 खांब जवळच एका मोठ्या दगडावरती इसवी सन 1208 असा उल्लेख सापडतो. 16 खांबकडून गाभाऱ्यात प्रवेश करताना 4 खांबावरती उभारलेले चौखांब सुद्धा आपल्याला दृष्टीस पडते. चौखांबातून आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो. मुख्य गाभारा हा 6 चौरस फुटाचा असून 3 फूट उंचीचा चांदीने मढवलेला कट्टा आहे. या कट्ट्यावर श्री विठ्ठलाची मूर्ती आहे. विठ्ठल हा विठोबा, पंढरी, पांडुरंग, विठ्ठल, पंडरंगे, पांडुरंगे अशा अनेक नावांनी पंढरपूरमध्ये प्रसिद्ध आहेत. मुख्य गाभाऱ्याच्या मागील बाजूस उत्तर पूर्वेला रुक्मिणी मातेचे मंदिर सुद्धा आहे. रुक्मिणी मातेच्या मंदिरात गाभारा, सभा मंडप, हॉल, दर्शनासाठी आत जाण्यासाठी प्रशस्त अशी जागा सुद्धा करण्यात आलेली आहे. तर नुकत्याच पांडुरंगाच्या मूर्तीभोवती जो सभामंडप केलेला आहे तो संपूर्ण चांदीचा आहे आणि त्याचं काम याच वर्षी आषाढी वारीला करण्यात आलेलं आहे. आता आपण पाहूयात की पदस्पर्श दर्शन कशा पद्धतीने केलं जातं. पंढरपुरात इतर सर्व जाती धर्माच्या भाविकांना गाभाऱ्यात प्रवेश मिळतो. श्री विठ्ठलाच्या चरणी माथा टेकण्याची ही अनुमूल्य भेट असते. अशी माथा टेकून दर्शन घेण्यासाठी संधी इतर मंदिरात क्वचितच उपलब्ध आहे. पण पदस्पर्श दर्शनासाठी साधारणतः दिवशी 2 ते 3 तास वेळ लागू शकतो किंवा मग साप्ताहिक सुट्टीला किंवा एकादशीला 4 ते 5 तास किंवा यात्रा काळात 34 ते 36 तास याच्यापेक्षा सुद्धा जास्त काळ लागू शकतो. पण पंढरपूर मंदिरामध्ये पांडुरंगाच्या चरणाला स्पर्श करून आपण दर्शन घेऊ शकतो किंवा आपले डोके टेकवू शकतो. ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. तर मुखदर्शन कशा पद्धतीने घेतलं जातं? ज्या भाविकांना वेळेअभावी पदस्पर्श दर्शन करणे शक्य नाही त्यांना 25 मीटर लांबून विठ्ठलाचे, 15 मीटर लांबून रुक्मिणी मातेचे दर्शन व मुखदर्शनासाठी अगदी 15 ते 20 मिनिटाचा कालावधी लागू शकतो. तर अगदी जवळूनच आपण मुखदर्शन विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं सुद्धा घेऊ शकतो. जर वेळेअभावी हे तुम्हाला करणे शक्य नसेल तर तुम्ही लांबूनच हे दर्शन घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण संपूर्ण पंढरपुराचे दर्शन किंवा तिथल्या देवी देवतांचं दर्शन करू शकतो. ही संपूर्ण पंढरपुरातील मंदिरांची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.